नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. गेल्या 2-3 वेळा मी 15-20 दिवसामध्ये मिरची प्लॉटचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत दिले, परंतु बलराम मिरची संदर्भामध्ये बऱ्याचशा कमेंट आल्या, म्हणून आजचा व्हिडिओ बलराम मिरचीमध्ये देखील आपण चांगलं उत्पादन, भरघोस उत्पादन, नीट लक्षात घ्या व्हिडिओचा विषय, बलराम सारख्या व्हरायटीमध्ये देखील आपण एकरी 40 टनापर्यंत उत्पादन घेऊ शकतो का, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. आपण या ठिकाणी जर सेटिंग बघितलं, या ठिकाणी सेटिंग आपण बघू शकतो, मिरचीची क्वालिटी असेल, या फळांची क्वालिटी आपण या ठिकाणी बघतोय. माझ्यासोबत शेतकरी आहेत, पाठीमागं जर तुम्ही बघितलं मजूर या ठिकाणी तोडणी करतायत. 20 गुंठ्याचा प्लॉट ज्या शेतकऱ्याचा आहे, प्रथमतः त्यांचं नाव मी या ठिकाणी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा, मोठ्याने बोला एकदम.
विशाल ज्ञानेश्वर सोनवणे. विशाल ज्ञानेश्वर सोनवणे, राहणार देवळाणा, तालुका कन्नड, जिल्हा संभाजी.
राहणार तालुका कन्नड, जिल्हा.
जिल्हा संभाजीनगर.
आपला मोबाईल नंबर?
98609251.
आपण डॉक्टर किसानकडे हा प्लॉट रजिस्टर केला, टेम्परेचर आहे, सेडनेट आहे, काय वाटतं तुम्हाला, म्हणजे आलेलं शेड्यूल जर फॉलो केलं तर?
शेड्यूल एकदम व्यवस्थित येत आहे आणि जे शेड्यूल आहे त्याचे जे औषधे आहे फवारणीचे, खात्यात रिझल्ट पण आज चांगले आहे.
आता हा कितवा तोडा आहे तुमचा?
आता हा तिसरा तोडा आहे.
काय अंदाज आहे तिसऱ्या तोड्याला किती?
तिसऱ्या तोड्याला 6 ते 7 क्विंटल मिरची निघाली.
6 ते 7 क्विंटल. याच्या अगोदरच्या 2 तोड्याला किती माल निघाला?
पहिल्या तोड्याला एक 2.5 क्विंटलचा अंदाज निघाला, दुसऱ्या तोड्याला 4 ते 4.5.
म्हणजे आता टनाच्या पुढं तुम्ही जाणार आहे.
चौथ्या तर पाचव्या तोड्यात 4 ते
म्हणजे साधारणतः मी जे व्हिडिओमध्ये बोलतोय, आपला 20च गुंठ्याचा प्लॉट आहे, याच्या दुप्पट एकराचा आपल्याला जर पकडलं तर 2 टनाच्या पुढं आपण एकरात गेलेलो आहे. तर एकरामध्ये आपण 40 टनापर्यंत उत्पादन घेऊ शकतो का?
घेऊ शकतो.
घेऊ शकतो. 20 गुंठ्यात तुम्हाला अनुभव आला.
नियोजन कधी चांगला असलं, सल्ला कधी असला तुमचा, तो कधी पूर्णपणे फॉलो केला तर घेऊ शकतो आपण.
एक समस्या आहे, छत्रपती संभाजीनगरमधील शेतकरी आहेत, कन्नडच्या आजूबाजूचे शेतकरी आहेत, वैजापूर असेल, गंगापूर असेल, कसाबखेडा असेल, या सगळ्या गावांमधल्या शेतकऱ्यांना आज एक सल्ला देऊ इच्छितो. तुम्हाला डॉक्टर किसानचं वेळापत्रक येतं, त्यामध्ये बरेचसं म्हणजे फोर स्ट्रोक असेल, प्लॅटिनम असेल, इतरही पेगासस जिंक असेल, मोमेंटो एनर्जी जंप असेल, हे सगळं म्हणजे four stroke, platinum, Arya, happy news हे औषधं कुठून घेतले तुम्ही?
एक तर आपलं कसा पेडफाटा, नाहीतर मग कन्नड Sai Kripa trading company.
काय दुकानाचं काय नाव? Sai Kripa trading company, Kasabkheda, Sahyadri
हां, आणि Sahyadri आहे एक कन्नड, हे दोन ठिकाणी पण चालू.
घेतो. मित्रांनो, आपला व्हिडिओचा विषय आहे मिरची पिकामध्ये प्रामुख्याने थ्रिप्सचा आपल्याला प्रादुर्भाव होतो आणि थ्रिप्सचा प्रादुर्भाव सुरुवातीपासून आपण कसा रोखला पाहिजे, त्यानंतर आपल्याला फुलांची सेटिंग असेल, हे जे आपण हे सेटिंग बघतोय, हे सेटिंग असेल किंवा हे मिरचीचा कलर असेल, हा शेंडा असेल, ही झाडाची ग्रोथ असेल, या सगळ्या गोष्टी तुम्ही बघताय. तर ह्या गोष्टी करत असताना सुरुवातीपासून आपण 20-25 दिवसाला झाड डेव्हलप झाल्यापासून कसं कामकाज केलं पाहिजे, त्यासाठी आपण साधारणतः इन्सेक्टिसाईडचा वापर कसा केला पाहिजे, आणि हा वापर करत असताना जमिनीच्या माध्यमातून आपण कीटकनाशकांचा वापर काय केला पाहिजे. साधारणतः 30-35 दिवसाला एकरी 250 ग्रॅम कॅप कॅडीज सिजंटाचं, ज्याच्यामध्ये थायमोक्झॉल आहे, 250 ग्रॅम कॅप कॅडीजचा वापर हा आपण 30-35 दिवसाला पहिल्यांदा 13-0-45 सोबत केला पाहिजे. त्यानंतर फवारणी करत असताना पेगाससचा वापर 200 लिटरला 150 ते 200 ग्रॅम आणि झिंक 100 ग्रॅम असा एक स्प्रे केल्यानंतर फुलं लागायला सुरुवात होईल 40-45 दिवसाच्या दरम्यान. त्यावेळेस परत एकदा आपण जमिनीतून 70% इमिडा कंटेन असलेलं, 70% इमिडा कंटेन वेगवेगळ्या नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे, 70% इमिडा हा कंटेन असलेलं आपण जमिनीच्या माध्यमातून एकरी 500 ग्रॅम ते देऊन घेतलं पाहिजे. त्याच्यासोबत आपण 13-40-13 3 ते 4 किलो दिलं पाहिजे. पेगाससचा स्प्रे झाला, भुरी डावणी असेल त्यासाठी आपण फवारणी केली पाहिजे. डावणी किंग 500 मिली, Z78 400 gram. त्यानंतर आपल्याला फुलं लागायला सुरुवात होते, फुलं चांगले लागले पाहिजे, फांद्यांची संख्या आपल्याला चांगली मिळाली पाहिजे, फुटवा चांगला मिळाला पाहिजे, जास्तीत जास्त सेटिंग झालं पाहिजे. त्यासाठी 40-45 48 दिवसाच्या दरम्यान उन्हाळी हंगामामध्ये 40-45 48 दिवसाच्या दरम्यान आपल्याला एकरी 1 लिटर हॅपी न्यूज, 5 किलो 0-60-20 आणि 500 ग्रॅम बोरान देऊन घ्यायचं आहे. 2 दिवसानंतर फवारणी करायची. आर्या 200 लिटर पाण्यामधून 500 मिली, 0-52-34 500 ग्रॅम आणि बोरान 100 ग्रॅम. त्यानंतर 2 ते 3 दिवस जाऊ द्या. भुरी रोगासाठी तुम्ही डावणी किंग आणि Z78चा स्प्रे केला, त्यानंतर पुढचा स्प्रे तुम्ही करू शकतात. भुरी असेल, डावणी असेल, करपा असेल त्यासाठी स्प्रे करायचा रिव्हर्स 160 मिली आणि स्कोर 100 मिली. त्यानंतर तुम्हाला इन्सेक्टिसाइडचा वापर करत असताना पेगाससचा स्प्रे तुम्ही केलेला आहे, कॅपकॅडी जमिनीतून दिलेला आहे. एखादा मध्ये स्प्रे घेत असताना डेलिकेटचा एकरी 180 मिली असा स्प्रे, एकरी 180 मिली, पाणी 400 लिटर लागू द्या, 600 लिटर लागू द्या, 20 गुंठे क्षेत्र असेल 90 ml घ्या, पाणी 200 लिटर लागू द्या, 300 लिटर लागू द्या. त्यानंतर तुम्हाला फवारणी करायची आहे परत एकदा. फुलांची किपिंग क्वालिटी चांगली राहिली पाहिजे, फळधारणा चांगली झाली पाहिजे, त्यासाठी वेगो मास्टर 500 मिली, टेकॅल 500 मिली आणि बोरान 100 ग्रॅम. प्लॉट सुरू व्हायला येतोय, प्लॉटचा पहिला तोडा होतोय, फळाचं वजन चांगलं मिळालं पाहिजे, त्यासाठी स्लरीच्या माध्यमातून एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक, त्याच्यासोबत 50 किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि 4 किलो गूळ हे मिश्रण करून आपण ही स्लरी साधारणतः प्लॉटचा पहिला तोडा होतोय किंवा पहिल्या तोड्याच्या अगोदर किंवा पहिला तोडा झाल्यानंतर ही स्लरी दिली पाहिजे. त्यानंतर आपल्याला वारंवार 8 ते 10 दिवसाच्या दरम्यान इन्सेक्टिसाइडचा वापर म्हणजे पेस्टिसाइडचा वापर करत असताना कीटकनाशकचा वापर आपल्याला करायचा आहे. सोलोमनचा एखादा स्प्रे त्या ठिकाणी गेला पाहिजे. आपल्याला पहिला दुसरा तोडा झाला, तोडा झाल्यानंतर स्कोर कवच ॲक्ट्राचा स्प्रे 100% गेला पाहिजे. स्कोर 100 मिली, ॲक्ट्रा 100 ग्रॅम आणि कवच 200 ग्रॅम. परंतु आपल्याला 8-8 10-10 दिवसाच्या दरम्यान जसं मी सांगितलं डेलिकेटचा स्प्रे गेला, त्यानंतर सोलोमन 200 लिटरला 200 मिली असा एक स्प्रे गेला पाहिजे. परत मध्ये एखादा तुम्ही बुरशीनाशकचा स्प्रे द्या, बुरशीनाशकचा स्प्रे द्या, मायक्रोन्यूट्रनचा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकतात. सूक्ष्म अन्नद्रव्याचा स्प्रे देत असताना तुम्हाला चांगलं सेटिंग, पहिला दुसरा तिसरा तोडा होतोय, चांगलं सेटिंग सातत्याने चालू राहिलं पाहिजे, फळाची किपिंग क्वालिटी चांगली मिळाली पाहिजे, वजन चांगलं मिळालं पाहिजे. त्यासाठी 4 स्ट्रोक सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी गुळासोबत आपल्याला द्यायची आहे. चांगलं वजन आपल्याला मिळतंय, परंतु सातत्याने उत्पादनात वाढ झाली पाहिजे. दुसऱ्या तोड्याला 20 गुंठ्यामध्ये जर आता त्यांनी सांगितलं तिसऱ्या तोड्याला 3-4 क्विंटल माल निघेल, म्हणजे एकरी 8-9 क्विंटल माल निघेल. तर एकरी 8-9 क्विंटल 10 क्विंटलपर्यंत 1 टनापर्यंत गेलाय, चौथा तोडा 1.5-2 टनाचा झाला पाहिजे. त्याच्यासाठी फुलांची संख्या सातत्याने राहण्यासाठी, फळांची किपिंग क्वालिटी चांगली राहण्यासाठी फवारणीच्या माध्यमातून वेगो मास्टर 500 मिली, टेक्याल 500 मिली, बोरान 100 ग्रॅम असा एक स्प्रे त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. वाढलेल्या तापमानामध्ये आपल्याला सातत्याने थ्रिप्स कंट्रोलमध्ये ठेवायचं आहे. ब्लॅक थ्रिप्स असेल, येलो थ्रिप्स असेल, पिवळा कोळी असेल, लाल कोळी असेल, सातत्याने आपल्याला त्या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे. आणि लाल कोळीसाठी एक स्प्रे महत्त्वाचा तुम्हाला या ठिकाणी सांगतो, झेडेलेक्स 250 मिली, आबाशिन 100 मिली, कॉम्बिपट 100 ग्रॅम. अतिशय जास्त प्रमाणात लाल कोळीचं प्रमाण होतंय त्यावेळेस पुनोचीचा स्प्रे तुम्ही 200 लिटरला 100 मिली असा पण स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. जमिनीतून तुम्ही कॅप कॅडीज दिलंय, त्याच्यानंतर 10-12 दिवसानंतर तुम्ही 70% इमिडाचा जमिनीच्या माध्यमातून ॲप्लिकेशन करताय, स्लरी दिली आहे. सातत्याने आपल्याला खतं कोणते दिले पाहिजे, NPK मध्ये मुख्य अन्नद्रव्यामधले खतं कोणते दिले पाहिजे, या सगळ्या गोष्टी लक्षात घेत असताना परत एकदा शेतकऱ्याकडे शेवटचा एक प्रश्न विचारतो. दादा, तुम्ही डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतलंय, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधून तुम्ही बोलताय, आज मिरची तुमची माझ्या छातीला लागते, खूप सुंदर उत्पादन आहे, पाठीमागं मजूर या ठिकाणी, ताई ती बादली आणा इकडं. आज अशा पद्धतीने हा तोडा या ठिकाणी सुरू आहे, इतकं सुंदर उत्पादन या ठिकाणी मिळतंय, टनेज चांगलं मिळतंय. तर मग एकंदरीत डॉक्टर किसानचं वेळापत्रक राबवल्यानंतर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
वेळापत्रक हे राबवलं पाहिजे, खर्च पण कमी लागतो आणि उत्पन्न बी वाढ.
कॉन्फिडन्स आहे का तुमच्यात?
कॉन्फिडन्स
आम्ही दिलेलं वेळापत्रक आज मी पहिल्यांदा तुमच्याकडे आलो, फक्त मोबाईलवर वेळापत्रक येतं, ते फॉलो करून आज तुमचा प्लॉट बनला का?
पहिल्यांदा झाले वेळापत्रक
काय वाटलं तुम्हाला
खरंच बनला ना. तुम्ही तर आज पहिल्यांदा आले, याच्या अगोदर बी 2 टमाटे प्लॉट रजिस्टर तुमच्याकडे, त्याच्यात बी उत्पन्न चांगलं मिळालं मला, ॲव्हरेज बी चांगलं नक्की मिळालं.
त्याच्यात? काय वाटलं तुम्हाला? नक्की साई कृपा ट्रेडिंग कसाबखेडा गावामध्ये तुम्हाला तिथं औषधं उपलब्ध होत आहे,
औषध होते उपलब्ध नसले बी ते करून देता 1-2 दिवसानंतर.
करून देतात. नक्की शेतकरी मित्रांनो, खास करून हे मी कुठल्याही दुकानदाराचं नाव किंवा कुठल्या कृषी विक्रेत्याचं नाव व्हिडिओमध्ये घेत नाही, परंतु या भागामध्ये माझ्या व्हिजिट कमी होत्या, परंतु येत्या काळामध्ये अद्रक पीक असेल, वेगवेगळ्या पिकांमध्ये मी सातत्याने पुढच्या काही दिवसामध्ये 2-3 व्हिजिट 100% करणार आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.